नमस्कार, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Bhusawal Deepnagar येथे ठेकेदारांची मनमानी आर्थिक संबंधामुळे अधिकाऱ्यांच्या हाताची घडी तोंडावर बोट. जळगाव जिल्हा भुसावळ तालुक्यातील औष्णिक विद्युत केंद्र दीपनगर येथे पुणे येथील ॲक्युरेट सुरक्षा रक्षक एजन्सीने शासनाकडून लाखो रुपयांच्या मोबदल्यात औष्णिक विद्युत केंद्र येथे सुरक्षा प्रदान करण्याचा करार केला असून ॲक्युरेट एजन्सीने सुरक्षा रक्षक म्हणून स्थानिक पातळीवर अनेक तरुणांची नेमणूक केली. एजन्सीने ठरवून दिलेल्या वेतनावर सुरक्षा रक्षकपदी काम करणाऱ्या कामगारांच्या परिवाराचे पालनपोषण होते, याची माहिती ॲक्युरेट एजन्सी व शासन प्रशासनातील अधिकाऱ्यांना असताना देखील गेल्या 3 महिन्यापासून सुरक्षा रक्षकांना ॲक्युरेट एजन्सीने वेतन दिलेले नाही. त्यामुळे कामगारांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. अनेक कामगारांच्या परिवारावर उपासमारीची वेळ आल्यावरही एजन्सीने वेतन दिलेले नाही. कामगारांनी या संदर्भात शासन प्रशासनातील अधिकाऱ्यांना अनेक वेळा माहिती दिली, परंतु काही अधिकाऱ्यांची एजन्सीसोबत असलेल्या आर्थिक संबंधामुळे अधिकाऱ्यांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवल्याची चर्चा कामगारांमध्ये होत आहे. अधिकाऱ्यांनी बघायची भूमिका घेतल्यामुळे कामगारांना आपल्या हक्काचे वेतन मिळवून घेण्याकरिता नाईलाजाने आंदोलनाची भूमिका घ्यावी लागली आहे. प्रतिनिधी दीपक लोहार, भुसावळ.